नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी धडा 5वा दशांश अपूर्णांक सराव संच 14 मधील आपले राहिलेली उदाहरण पाहणार आहोत. तर प्रश्न क्रमांक 1, 2 आणि 3 हे आपण पहिल्या व्हिडिओमध्ये सोडवलेले आहेत. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की पहा, आपल्या चॅनलमध्ये आहे तो, ते जाऊन पहा तुम्ही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण तेही प्रश्न खूपच सोप्या पद्धतीने सोडवले आहेत. तसंच आता पुढचा प्रश्न आपण सोडवणार आहोत. तर प्रश्न क्रमांक 4 आहे, अविनाशने 42 किलोमीटर 365 मीटर प्रवास बसने, 12 किलोमीटर 460 मीटर प्रवास मोटारने आणि 640 मीटर प्रवास पायी केला. तर त्याने एकूण किती प्रवास केला? आणि आपल्याला सांगितलं आहे कंसात की उत्तर हे दशांश अपूर्णांकातच असलं पाहिजे. तर पहा मित्रांनो, इथं आपल्याला पहिल्यांदा दशांश अपूर्णांक समजण्यासाठी आपल्याला मीटर आणि किलोमीटर म्हणजे किती आणि कसं असतं ते समजायला पाहिजे. तर आपलं पहा मित्रांनो, 1000 मीटरचा 1 किलोमीटर असतो, हे तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे. आता 1000 मीटरचा 1 किलोमीटर असतो. तर इथं मी लिहिते किलोमीटर. तर हे तुम्हाला माहीत झालं आता. तर आपल्याला दशांश आता कसा द्यायचा आहे, तर 42 किलोमीटर आणि इथं 365 मीटर, म्हणजे आता हे आपल्याला किलोमीटर आणि मीटरमध्ये दिलं आहे. तर इथं आपल्याला आपलं इथं 42.365, तर कारण हे पूर्ण 1000 व्हायला पाहिजे तेव्हा हे 42मध्ये अजून 1 किलोमीटर वाढतं, पण हे पूर्ण 1 मीटर नाही, पूर्ण 1 किलोमीटर नाही, म्हणजे हे मीटरमध्ये आहे. तर 1 किलोमीटरसाठी 1000 मीटर लागतं. तर आपल्याला हे अर्ध किलोमीटर आहे म्हणून हे दशांशच्या पुढे लिहायचं आहे. तर पुढं त्याने 12 किलोमीटर आणि 400 मीटर प्रवास मोटारने केला. तर तसंच पूर्ण जे किलोमीटर आहे ते आपल्याला इथं लिहायचं आहे, नंतर दशांश द्यायचं आहे आणि 460 हे मीटर आहे, तर हे आपल्याला पुढे लिहायचं आहे. तर पहा मित्रांनो, आपण हे करू शकायला कारण सगळं मीटर आणि किलोमीटरमध्ये दिलं आहे. जर वेगळं कोणतं मापन दिलं असतं, म्हणजे इथंच आपल्याला किलोमीटर आणि घड्याळाचा वेळ दिला असता तर आपलं उत्तर वेगळं आलं असतं, कारण इथं 1000 मीटरचा 1 किलोमीटर असतो, पण घड्याळात तसं नसतं, 60 मिनिटाचा 1 तास असतो, तर ते वेगळं माप होतं. म्हणून आपल्याला इथं मीटरमध्ये सगळं दिलं आहे, म्हणून आपल्याला दशांश देणं सोपं जात आहे. तर इथं हे 460 मीटर प्रवास मोटारने आणि 640 मीटर आहे पहा इथं मीटर, तर त्याचा 1 किलोमीटर पण पूर्ण प्रवास झाला नाही. तर हे आपल्याला इथं 0 0.640 मीटर, कारण इथं त्याचा प्रवास हा 1 किलोमीटरपेक्षा पण कमी आहे. तर किती कमी आहे? 640 तर इथं दशांशच्या पुढे, तर कारण सगळं मीटर आपल्याला दशांशच्या पुढे घ्यायचं आहे आणि किलोमीटर पुढे घ्यायचं आहे. तर आता आपल्याला याची बेरीज करायची आहे, कारण त्याचा आपल्याला एकूण प्रवास विचारला आहे. तर एकूण म्हणल्यावर आपण नेहमी बेरीज करतो. तर 5 0 0, तर 5च इथं, 6 अधिक 6 12 अधिक 4 16, 16ला 6 हातचे आले 1, 6 आणि 1 7 आणि 3 10 आणि हे 4 14, 14ला 4. आता हातचा आपला इकडं आला, दशांश खाली दशांश लिहायचं, हे तर आपण बेरजेत पाहिलं आहे. आणि 2 अधिक 2 4 आणि 1 5 आणि हे 4 अधिक 1 5. किती सोपं आहे पहा मित्रांनो. तर असं सोपे गणित पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपले पुढचे उदाहरण संग्रह जेव्हा मी व्हिडिओ बनवेल, म्हणजे आपले सर्व व्हिडिओ अपलोडेड आहेत तर ते तुम्हाला पाहायला मिळतील. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि सगळे तुम्हाला गणित जर समजत असतील, आपला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उत्तर आपलं आलेलं आहे, अविनाशने एकूण 55.465 इतका प्रवास केला आहे. पुढचा प्रश्न आहे, आयशाने सलवारसाठी 1.80 मीटर आणि कुर्त्यासाठी 2.25 मीटर कापड खरेदी केले. कापडाचा दर 120 रुपये प्रति मीटर असेल तर तिला दुकानदारास कापडासाठी किती रुपये द्यावे लागतील? पहा, इथं जरा एक नवीन आलेला आहे आपल्याला प्रश्न. तर इथं आपल्याला बेरजेसोबतच गुणाकार पण करायचा आहे, कारण आपल्याला दुकानदारा द्यायला लागणारे पैसे विचारले. जर आपल्याला विचारलं असतं फक्त किती मीटर कापड घेतलं, किती किलोमीटर, तर आपल्याला या दोन्हीची बेरीज करता आली असती सरळ सरळ. पण इथं आपल्याला पैसे किती द्यावे लागतील विचारले तर आपल्याला ह्याच्यासोबत याचा गुणाकार करावा लागेल. तर एकूण किती पैसे दिले हे शोधण्यासाठी आपल्याला अगोदर तिने एकूण किती कपडा घेतला, खरेदी केला हे पाहावं लागेल. तर सलवारसाठी 1.80 घेतला आणि कुर्त्यासाठी 2.25. तर दशांशची बेरीज वजाबाकी कसं करायचं हे आपण अगोदरच्या व्हिडिओत पाहिलं आहे. तर आता तुम्हाला येतच असेल, 0 अधिक 5 हे 5च, 8 अधिक 2 10ला 0, हातचा आला 1, 1 अधिक 2 3 आणि 1 4, तर 4.5 म्हणजेच 4.5 मीटर एवढं तिनं कापड घेतले. तर आता या कापडासाठी तिला किती पैसे द्यावे लागतील तर गुणाकार करावा लागेल. 4.05 गुणिले 120.
तर शून्यने सर्व संख्येला भाग घालायचा, हे सॉरी गुणाकार करायचा. तुम्हाला गुणाकार भागाकार येत नसेल तर आपल्या चॅनलमध्ये सर्व व्हिडिओ अपलोडेड आहेत, ते तुम्ही नक्की पहा, तर तुम्हाला सोपं जाईल. तर आपल्याला इथं दुसऱ्या संख्येनं गुणताना आपल्याला इथं अगोदर एक शून्य घ्यावं लागतं. आता दोनने 5ला गुणायचं, बेपंचे 10ला 0, हातचा आला इथे येतं हातचा 1. तर दोनने कोणत्याही संख्येला शून्यनं गुणलं तर शून्यच येते आणि एक हातच्याचा 1. तर आपला इथं हातच्याचा 1 होता म्हणजे बे एक बे घ्यावं लागेल. तर आता इथं दोनने 4ला गुणायचं, बेचोक 8. तर आता पुढच्या संख्येनं गुणताना आपल्याला इथं दोनदा शून्य घ्यावं लागतं. 1ने 5ला गुणा 5, 1ने 0ला 0, 1ने 4ला 4. तर याची बेरीज करायचं आहे. 0 0 2 अधिक 5 7, 8ला 8 आणि हे 4ला 4. तर दशांश देताना पहा, दशांश चिन्हाच्या पुढं जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या संख्या इकडं सोडून आपल्याला दशांश द्यायचा आहे. तर इथं 2 संख्या आहेत म्हणजे आपल्याला इथं 2 संख्या सोडून दशांश द्यायचा आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला दुकानदारास आयशाने दुकानदारास 487 रुपये द्यावे लागतील. पुढचा प्रश्न, सुजाताने बाजारातून 4.25 किलोग्रॅम वजनाचे कलिंगड आणले. त्यातील 1 किलोग्रॅम 750 ग्रॅम कलिंगड शेजारच्या मुलांना दिले, तर तिच्याकडे किती किलोग्रॅम कलिंगड शिल्लक आहे? तर पहा, 1000 ग्रॅमचा 1 किलोग्रॅम असतो. तर इथं तिनं सुजाताने बाजारातून 4.25 म्हणजेच किती आणले तर 4 किलो 250 एवढं आणले, किलोग्रॅम, 4 किलो 250 ग्रॅम. तर हे पहा, तिनं एवढं कलिंगड आणले आणि तर त्याच्यामधून तर इथं वजाबाकी करायची आपल्याला. तिनं 1 किलोग्रॅम 750. तर इथं आपण एकच्या नंतरच दशांश का घेतला तर पूर्ण संख्या म्हणजे 750 ही पूर्ण किलो नाही, तर कारण 1000चा आपला 1000 ग्रॅमचा 1 किलो असतो. तर हे ग्रॅममध्ये आहे आणि हे किलोग्रॅममध्ये आहे. तर किलोग्रॅम हे पुढं आणि नंतर दशांश नंतर ग्रॅम, कारण ग्रॅम हे किलोपेक्षा लहान असतं. तर इथं पहा, वजाबाकी करताना पुढं एक शून्य घ्यायचं असतं. तर 0मधून 0 गेले, 5मधून 5 गेले, आता 2मधून 7 जात नाही, रिकलाचा इकडं 12मधून 7 गेले, 5 राहिले. आता दशांश खाली दशांश, आता इकडला एक हातचा इकडं घेतल्यामुळं इथं 3 राहिले आणि आता 3मधून 1 गेलं, 2 राहिले. तर आपलं उत्तर आहे 2.5, म्हणजे 2 किलो 500 ग्राम एवढं तिच्याकडं कलिंगड उरलं. प्रश्न क्रमांक 7, अनिता कारने, अनिताकडे कार आहे गाडी आणि तिनं ताशी 85.6 किलोमीटर वेगाने प्रवास करत होती. रस्त्यावर कारची वेगमर्यादा ताशी 55 किलोमीटर अशी सूचना होती. तर तिने गाडीचा वेग कितीने कमी केल्यावर वाहतुकीच्या नियमांचे पालन होईल? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथं आपल्याला वजाबाकी करायची आहे. तर अनिता सध्या 85.6 किलोमीटरने वेगाने प्रवास करत आहे. तर वेगमर्यादा ही 55 किलोमीटर म्हणजे याच्यापेक्षा कमी आहे. तर आपल्याला 85 मधून 55, तर इथं पुढं दशांश नाही कारण इथं पूर्ण संख्या दिली आपल्याला. तर आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिल्यासारखं इथं शेवटी असतो दशांश, तर 0 किलोमीटर. प्रत्येक ठिकाणी हे तुम्हाला एककचं नाव इथं पुढे लिहावं लागेल. तर 6मधून 0 गेले 0, इथं दशांश खाली दशांश, 5मधून 5 गेले 0, 8मधून 5 गेले 3. तर 30.6 म्हणजे 30 किलोमीटर, 30.6 किलोमीटर वेग तिला कमी करावा लागेल, तेव्हा वेगमर्यादाचे पालन होईल. इकडं पण तुम्हाला एकक लिहायचं आहे, तर इथं किमी लिहा पुढं. असं प्रत्येक ठिकाणी इथं पण लिहा तसंच, इथं पण किलोमीटरमध्ये मीटरमध्ये दिलं आहे तर इथं मीटरमध्ये लिहा, मीटर मीटर असं लिहा तुम्ही. आणि इथं किलोग्रॅममध्ये दिलं आहे तर किलोग्रॅम लिहा, असं लिहायचं. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, खूपच सोप्या पद्धतीत आपण हा उदाहरण संग्रह सोडवला आहे. काही तुम्हाला प्रश्न असतील, डाऊट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि असंच आपली पुढची व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.